श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तीस तारखेला गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा सण म्हणजे हिंदू नववर्षाची सुरुवात. या दिवशी घरी नवीन वस्तू खरेदी करणं, भेटवस्तू देणं एवढंच नाही तर सोनं खरेदी करण्यालाही महत्त्व आहे. या दिवशी घरामध्ये गुढी उभारून त्याची मनोभावे पूजा केली जाते. याशिवाय घरी नवीन वस्तू खरेदी केली जातात. गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी केलं जातं. या दिवशी सोनं खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्याने किंवा गुंतवणूक केल्याने त्याचे परिणाम लाभदायी ठरत असतात. काही लोक आपली स्वतःची हौस म्हणून सोनं खरेदी करतात, तर काही लोक एक गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करतात. नववर्षामध्ये सोन्याची चांदीची वस्तू एकमेकांना भेट म्हणून दिली जाते. सणाच्या निमित्ताने तुम्ही सोनं खरेदी केलं तर ती तुमची एक उत्तम गुंतवणूक होते. पण कदाचित पूर्वीपासूनच हाच विचार करून सोनं किंवा चांदीचे दागिने देखील खरेदी करण्याला महत्त्व प्राप्त झालं असावं. पण सोनं चांदी खरेदी करणं प्रत्येकाला शक्य नाही आणि त्यामुळे सोन्या चांदीच्या ऐवजी काही मौल्यवान अशा वस्तू आहे ज्या तुम्ही गुढीपाडव्याला किंवा शुभ मुहूर्तावरती नक्की खरेदी केल्या पाहिजे. यामुळे घरामध्ये वर्षभर अखंड लक्ष्मीची कृपा राहते, घरामध्ये सुख समृद्धी येते. तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आयक बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ माझा मिस करणार नाही. बघा, तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे रविवारच्या दिवशी गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला सोनं चांदी खरेदी करता येतं. कारण वर्षभरामध्ये साडेतीन शुभ मुहूर्त असतात आणि त्यापैकी सगळ्यात पहिला शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी आवर्जून नवीन वस्तूची खरेदी केली जाते, नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि सुरुवातीला जर आपण सोन्यासारख्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्या तर वर्षभर घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. पूर्वीपासूनच चालत आलेली ही परंपरा आहे. काही शुभ मुहूर्त असतील, जसं की साडेतीन शुभ मुहूर्त किंवा मग गुरुपुष्यामृत योग असेल तर या दिवशी बरेच लोक सोनं खरेदी करतात. सोन्याचे चढलेले भाव बघता आता प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. त्यामुळे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करता येतील हे आता आपण बघूयात. तर बघा, ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हालाही गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत, कारण त्या दिवशी त्या शुभ मुहूर्तावरती त्याला महत्त्व आहे. त्यामुळे या वस्तू तुम्हाला खरेदी त्याच दिवशी करायच्या आहेत किंवा मग तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवल्या आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर त्यांची पूजा केली तसंही चालेल. पण खरं सांगायचं तर शुभ मुहूर्तावरती आपण कोणत्याही वस्तू खरेदी करून आणतो तर त्यांचं महत्त्व जास्त आहे आणि तितक्याच पटीने आपल्याला त्याचे लाभ देखील होतात. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये गुढी उभारल्यानंतर तुम्ही ह्या वस्तूंची खरेदी करू शकता. तर आता कोणकोणत्या वस्तू तुम्हाला खरेदी करता येतील, जसं म बघा, तुम्हाला त्या दिवशी त्या खरेदी करता येऊ शकतात. या व्यतिरिक्त चांदीची देखील खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. चांदीचा एखादा लक्ष्मी गणेशांचा शिक्का जर तुम्हाला घेता येत असेल तर तो आवर्जून तुम्ही घेऊ शकता. आता या व्यतिरिक्त पितळेच्या वस्तू देखील अतिशय शुभ मानल्या जातात. तांबे, पितळ आणि सोनं चांदी हे जे धातू आहेत ते आपल्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे देवघरामध्ये एखादी वस्तू तुमच्या नसेल तर बघा, देवघरामध्ये काही ठराविकच देव असावेत, ज्यामध्ये आपले पाच देव जे असतात ते असायलाच पाहिजे. कारण खूप सारे देव देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा आपल्याकडून होत नसेल तर त्यालाही काही अर्थ नाही. पण या पाच देवांपैकी एखाद्या देवाची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये नसेल तर त्याची स्थापना तुम्ही गुड गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती करू शकता. हे पंचदेव कोणते तर बघा, सगळ्यात पहिली मूर्ती जी आहे ती आहे गणेशांची, दुसरी मूर्ती जी आहे ती आहे बाळकृष्णांची, त्यानंतर तिसरी अन्नपूर्णा मातेची, महादेवाची आणि मग पुढची जी आहे कुलदेवी किंवा कुलदैवत. हे देव जे आहे ते देवघरामध्ये असायलाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं स्थान त्यांना आहे. त्यामुळे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर त्याची देखील खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. त्याचबरोबर बघा, घर लहान असेल किंवा मोठं असेल, देवघराशिवाय घराला शोभा नाही. जर तुम्ही अजूनही देवघर घेतलेलं नसेल तर त्याची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. देवघर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हवं. देवघर घेत असताना ते नेहमी लाकडाचंच घ्यावं. त्यामुळे लाकडी देवघर तुम्ही लहान किंवा मोठं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नक्की खरेदी करू शकता. त्यासोबतच बघा, दिवाळीच्या वेळी आपण देवांसाठी वस्त्र घेतो, अलंकार घेतो, तर तसेच देवांसाठी लागणारे वस्त्र अलंकार तुम्हाला घ्यायचे असतील तर गुढीपाडवा हा आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते. त्यामुळे हे लागणारे अलंकार असतील किंवा देवांचे वस्त्र जुने खराब झालेले असतील तर ते तुम्ही घ्यायचे आहे. त्याशिवाय आपण देवघरावरती वस्त्र अंथरतो ते वस्त्र तुम्हाला घ्यायचे असतील तर त्याची देखील खरेदी तुम्ही करू शकता. तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती या गोष्टी करू शकता. याशिवाय आपल्या देवघरामध्ये आपण वेगवेगळे यंत्र ठेवतो, पण आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडून त्या यंत्रांची पूजा होणार नसेल, सेवा होणार नसेल तर ते यंत्र खरेदी करू नका. ज्यामध्ये असतं बघा, कुबेर यंत्र असेल किंवा कुबेर देवतांची मूर्ती असेल त्यांची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कुबेर मूर्ती खरेदी केली तर कुबेर मूर्ती ही देवघरामध्ये ठेवली जात नाही. मग ती मूर्ती तुम्हाला कुठे ठेवता येईल तर ती मूर्ती तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी त्या दिवशी देवघरामध्ये पूजा वगैरे करून तिथे ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला किंवा मग रात्री ती मूर्ती तिथून उचलायची आहे आणि तुम्ही जिथे तुमचं सोनं नाणं किंवा पैसा चांदी वगैरे ठेवता तर त्या तिजोरीमध्ये ही कुबेर मूर्ती ठेवायची आहे. वर्षातून एकदा ही कुबेर मूर्ती बाहेर काढली जाते, ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी. वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये कुबेर देवांना ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते, वर्षभर कशाचीही कमतरता राहत नाही. याशिवाय तुम्ही सोने चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू दहा रुपयांमध्ये सुद्धा तुम्हाला सहज मिळू शकतील अशा काही वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे.
या वस्तू स्वस्त तर आहेतच, पण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहे. देवी लक्ष्मीला देखील ह्या वस्तू अत्यंत प्रिय आहे. त्या वस्तूंमध्ये सगळ्यात पहिली वस्तू येते ती म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या रंगाच्या कवड्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहेत आणि त्यांची तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची आहे. या कवड्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये देखील या पिवळ्या कवड्या ठेवू शकतात. यामुळे देखील लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्थिर राहते, स्थिर वास करते. त्याचबरोबर जर कवड्यांचं तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावलेलं नसेल तर ते तोरण देखील गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. याशिवाय देवी लक्ष्मीला तसेच भगवान श्री हरिविष्णूंना प्रिय असलेलं आहे गोमती चक्र. तर गोमती चक्राची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. गोमती चक्र खरेदी करून आणल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर ते गोमती चक्र तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमची पर्स किंवा मग तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ते तुम्ही च गोमती चक्र ठेवू शकता. असं केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्या घरावरती राहते. पैसा कधीही तुम्हाला कमी पडत नाही, पैशांचा ओघ वाढतो. एवढं महत्त्व गोमती चक्राला आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी जी लक्ष्मीकारक अशी वस्तू आहे ती म्हणजे काळी हळद. ही हळद जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. जर ती काळी हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे, ही हळद खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर तिचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर ही काळी हळद तुम्हाला घरामध्ये कुठे ठेवायची आहे तर बघा, आपल्या तिजोरीमध्ये ही काळी हळद ठेवत असताना ती नेहमी चांदीच्या डब्यामध्ये ठेवली जाते. तर काळी हळद तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देवघरामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी एखादी चांदीची डबी असेल, तुमच्याकडे चांदीची डबी नसेल तर मग एखादा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ही काळी हळद ठेवायची आहे. त्याची एक पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने वर्षभर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास राहत असतो. हळद जी आहे ती सुद्धा देवीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे अधिकच संपत्ती समृद्धी आकर्षित करणारी ती आहे. काळी हळद देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती घरामध्ये आणू शकता. वर्षभर ती काळी हळद ठेवायची. ती जर खराब झालेली असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही ती बदलायची आहे. वाहत्या पाण्यामध्ये ती तुम्ही प्रवाहित करून टाकायची आहे. याशिवाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण धनत्रयोदशीला दहा रुपयांचे धने खरेदी करून आणतो तर त्याच पद्धतीने धने देखील आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणायचे आहे. धने जे आहे ते धनाला आकर्षित करतात. धन हे देवी लक्ष्मी, भगवान विष्णू, श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या धन्याची खरेदी तुम्ही घरामध्ये करून आणल्यामुळे वर्षभर धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जवळच असलेल्या किराणा दुकानामध्ये तुम्ही हे धने धने जे आहे ते खरेदी करू शकता. याशिवाय तुमच्या घरातील झाडू किंवा शिरई खराब झालेली असेल तर लक्ष्मीकारक समजली जाणारी, कारण झाडू असेल किंवा मग शिरई असेल हिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, तर ती खराब झालेली असेल, तुम्हाला बदलायचीच असेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ही वस्तू तुम्हा सुद्धा तुम्ही बदलू शकता. त्याच पद्धतीने बाकीच्या ज्या वस्तू आहेत तर बघा धने असेल किंवा लवंग वेलची असेल तर या वस्तूसुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि त्या वस्तूंची सुद्धा तुम्ही घरी खरेदी करून आणायची आहे आणि माता लक्ष्मीसमोर अर्पण करायचं आहे. आणि जिथल्या तिथल्या ठिकाणी म्हणजेच काय की तिजोरीमध्ये काही वस्तू तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायच्या असतील तर त्या वस्तू तिजोरीमध्ये आपण ठेवून द्यायच्या आहेत. काही वापरण्यासारख्या गोष्टी असतील, जसं जर तुम्ही जर हळद खरेदी करून आणली तर ती तुमच्या रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही हळद वापरू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.